चला तर आज आपण दिवाळी फराळामधला सर्वांच्याच आवडीचा असा हा पदार्थ बारीक शेव आणि जाड शेव, तुम्हाला जी वाटेल ती शेव तुम्ही यामध्ये बनवू शकता. पीठ जे आहे ते सेमच आहे, त्याची मोजमाप किंवा मापयुक्त पद्धतीने प्रमाणयुक्त पद्धतीने मी जे सांगितलंय वाटीचं पण आणि वजनी पण जे प्रमाण मी सांगितलंय त्या प्रमाणात तुम्ही जर शेव बनवली तर अजिबात बिघडणार नाही. आणि शेव बनवण्यासाठी तुम्ही बघू शकता इतकी कुरकुरीत आणि इतकी सुंदर आणि खायला तर अप्रतिम अशी लसुणी शेव. लसुणी शेव बनवायला सर्वांनाच अवघड वाटते, पण त्यात अवघड असं काहीच नाहीये. पीठ मळण्याची आणि पीठ भिजवण्याची जी पद्धत आहे ना ती जर व्यवस्थित केली तर शेव जी आहे ती अजिबात चुकीच्या पद्धतीने बनणार नाही. एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट अशी तुमची बाहेर जशी मिळते तशी लसुणी शेव. आणि खायला तर खरंच सांगते, लसूण टाकल्यानंतर इतकी अप्रतिम शेव लागते की विचारायला नको. या ठिकाणी मग दिवाळीमध्ये सर्वांनाच गरमागरम शेव खूप आवडते आणि लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. अशीच शेव बनवण्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. याआधीही फराळाचे भरपूर व्हिडिओज अपलोड केले, तुम्ही माझ्या अकाउंटला जाऊन चेक करू शकता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता लसूण जो आहे गावठी लसूण वापरलेला आहे. दोन चमचे इथे पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्याच्याने जिरे 2 चमचे आणि ओवा 2 चमचे असं घेतलेलं आहे. लसूण जो आहे खूप सारा सोलून घेतलेला नाहीये. आणि सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओवा आणि जिरे टाकून घेतले आणि मिक्सरच्या भांड्याला फिरवून घेणार आहोत. सर्वात आधी मिक्सरच्या भांड्याला जिरे ओवा फिरवून घेतला की त्यानंतर बारीक पूड तयार करून झाली की मगच लसूण टाकायचा. लसूण टाकल्यानंतर आधी लसूण व्यवस्थित बारीक दळून घ्यायचा आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी त्यामध्ये ॲड करत आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही पेस्ट कशी करायची, काय करायची आणि मिक्स पिठामध्ये कशी करायची हे सर्व डिटेल व्हिडिओ पूर्ण तुम्ही नक्की बघा. आणि अजिबात तुमचा लसणाच्या ज्या पाकळ्या आहे किंवा त्याची साल जी आहे अजिबात झाऱ्यामध्ये अटकणार नाही. या ठिकाणी जी पेस्ट आहे थोडं थोडं पाणी ॲड करून मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि ते गाळणी घेतलेली आहे, खाली एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून पेस्ट थोडीशी पातळ करून घ्यायची. काय होतं, आपण लसूण टाकलेला आहे त्याचा पूर्ण फ्लेवर त्या पाण्यामध्ये उतरतो आणि ते पाणी आपण पीठ भिजवण्यासाठी वापरणार आहोत. ही पेस्ट जी आहे ती आपण गाळणीने गाळून घेतोय, कारण काय होतं त्याचा जो वरचा चोथा आहे तो जो आपला शेव काढायचा सोऱ्या असतो त्यामध्ये अडकला जातो आणि त्यामुळे शेव आपली परफेक्ट येत नाही, ती मध्ये मध्ये तुटते. त्यामुळे असं होऊ नये यासाठी आपण ही जी ट्रिक आहे ती या ठिकाणी वापरलेली आहे. सर्व जो चोथा काढून घेतलेला आहे तो सुद्धा तुम्ही पुन्हा भजी बनवण्यासाठी यूज करू शकता. हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवायचं. या ठिकाणी मी 4 वाटी बेसन घेतलेले आहे. वाटी ही खूप छोटी नाही आहे आणि खूप मोठीही नाही आहे. 4 वाटी बेसन म्हणजे अर्धा किलो बेसनचं पीठ या ठिकाणी मी घेतलेलं आहे. अर्धा किलोची शेव आपण बघतोय, अर्धा किलोसाठी 4 वाट्या परफेक्ट मेजरमेंट आहे, अजिबात चुकीचं नाहीये.
तुम्ही वाटीने जरी प्रमाण घेतलं तरी चालेल. या ठिकाणी 4 वाटी मी बेसन पीठ व्यवस्थित मोजून घेते. तुम्ही बघू शकता बेसन पीठ मोजून घेते आणि मी जे आहे विकतचं बेसन पीठ वापरलं आहे, तुम्ही घरचं वापरलं तरी देखील काही हरकत नाही. या ठिकाणी 4 वाटी व्यवस्थित बेसन मोजून घेतल्यानंतर आता गाळणीने व्यवस्थित आपण चाळून घेऊया. गाळणीने चाळायचं याकरता की त्यामध्ये थोडीफार काही कचरा किंवा घाण असेल आणि मेन म्हणजे गुठळ्या असतात, त्यामुळे त्याही मोडल्या जातात आणि व्यवस्थित गाळणीने गाळून घेऊया. गाळून घेतल्यानंतर गुठळी अजिबात राहत नाही. पीठ जे आहे एकदम भुरभुरीत पीठ आपल्याला खाली मिळतं. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. रोज फराळाचे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील आणि इझिली तुम्ही रेसिपी बघू शकाल, त्यामुळे सबस्क्राईब करून घ्या. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पीठ जे आहे व्यवस्थित गाळून घेतलंय आणि ज्या वाटीने मी बेसन पीठ घेतलेलं आहे सेम त्याच वाटीने मी 1 वाटी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ घेतल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित दोन्ही पीठ मिक्स करून घेऊया. अजिबात फक्त डाळीचं किंवा तांदळाचं पीठ वेगवेगळं व्हायला नको, एकदम व्यवस्थित परफेक्ट मिक्स करून घ्यायचा. मिक्स करण्यासाठी पुरेपूर वेळ पिठासाठी द्यायचा आहे. तुम्ही जर घाई गडबडीमध्ये करणार असाल तर पदार्थ व्यवस्थित होत नाही. प्रत्येक वस्तू बनवण्यासाठी त्यामध्ये घाई गडबड करायची नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता लाल तिखट जे आहे पोहे खाण्याचा चमचा तो वापरलेला आहे. मी बाहेरचं लाल तिखट वापरलेला नाहीये. 4 वाटी बेसन पिठासाठी मी 4 चमचे या ठिकाणी लाल तिखट टाकलेला आहे आणि 1 चमचा बारीक चमचा इथे हळद टाकलेली आहे आणि सर्व जे आहे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता बाहेरचं जर लाल तिखट वापरलं ना खूप लालसर शेव दिसते आणि घरचेच मला खूप जास्त लालसर शेव नको आहे, त्यामुळे मी घरची जी लाल तिखट मिरची आहे साठवणीची मी तीच टाकलेली आहे. तुम्हाला जर वाटत असेल लालबुंद दिसलेली पाहिजे तर तुम्ही बाहेरची जी काश्मीरी लाल पावडर असते ती टाकली तरी चालेल. या ठिकाणी बघू शकता व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी हिंग टाकलेला आहे. अजिबात आपण सोड्याचा वापर करणार नाही आहोत. सोड्याचा वापर न करता आपण ही शेव बनवतोय. खूप खुसखुशीत अशी शेव आणि एकदम कुरकुरीत शेव या ठिकाणी तयार होते. हिंग टाकून घेतलाय म्हणजे पचनामध्ये व्यवस्थित जाते, पचन व्यवस्थित होतं, त्यामुळे हिंग या ठिकाणी टाकलेला आहे. आता ही पळी जी आहे तेलाची ती सर्वांच्याच घरी असते. अशा 2 पळ्या मी या ठिकाणी कडकडीत तेलाचं मोहन टाकणार आहे. तेल गरम होतंय तोपर्यंत पिठामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तेल व्यवस्थित गरम झालंय, कडकडीत तेलाचं मोहन त्यामध्ये टाकून घ्यायचं. या ठिकाणी बघू शकता त्यासाठी तेलाचं मोहन जे आहे त्याचंही परफेक्ट मेजरमेंट आहे. 4 वाटी आणि 1 वाटी तांदळाच्या पिठासाठी 2 पळी या ठिकाणी मी तेलाचं मोहन वापरलेलं आहे. तेलाचं मोहन टाकल्यानंतर अजिबात घाई गडबड करायची नाही, पीठ मिक्स करायला घाई करायची नाही. तेलाचं मोहनचं जे बाइंडिंग आहे पूर्ण पिठाला येईपर्यंत व्यवस्थित हातावरती चोळून ह्या ठिकाणी पीठ घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी दाखवते त्याप्रमाणे करून घ्यायचं आहे. या ठिकाणी व्हिडिओमध्ये मी जसं दाखवलंय त्याप्रमाणे तुम्ही करून घेतलं आणि तुम्हाला जर अजूनही वाटतंय की थोडं थोडं तेलाच्या ज्या गुठळ्या आहेत त्या राहिलेल्या आहेत तर तुम्ही पुन्हा काय करायचं, ज्या चाळणीने आपण सर्वात आधी पीठ मळून घेतलेलं चाळून घेतलेलं होतं सेम त्याच चाळणीने एका साईडला सर्व पीठ करून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूला पुन्हा एकदा व्यवस्थित चाळून घ्यायचं. ही महत्त्वाची ट्रिक आहे. ही महत्त्वाची ट्रिक यासाठी आहे की तेलाचं मोहन टाकल्या टाकल्या पिठाला जे आहे ना गरम गरम याच्यात गुठळी तयार होते आणि काही काही वेळेस ती गुठळी बारीक सारीक एखाद्या बाजूला राहून जाते. अशी राहू नये आणि सोऱ्यामध्ये अडकू नये यासाठी ही जी आहे एकदम छान ट्रिक आहे. तुम्ही पुन्हा एकदा जर हे व्यवस्थित असं गाळून घेतलं तर कोणतीच गुठळी राहत नाही आणि मेन म्हणजे तेलाचं मोहन जे आहे पूर्ण पिठाला चोळलं जातं, त्यामुळे तेल जे आहे पूर्ण पिठाला मिक्स होतं. त्यासाठी ही खूप छान ट्रिक आहे, ही तुम्ही नक्की फॉलो करा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता थोड्या थोड्या ज्या तेलाच्या गुठळ्या असताना बारीक बारीक एकदम त्या हाताला लागत नाही मिक्स करताना, हातावरती चोळताना, त्यासाठी ही जी आहे ना ही पद्धत एकदम बेस्ट आहे. या ठिकाणी सर्व पीठ जे आहे पुन्हा एकदा व्यवस्थित गाळून घेतलं आणि त्यामुळे काय होतं आता तुम्ही बघू शकता तेलाचं मोहन काही ठिकाणी लागलं गेलं आणि काही ठिकाणी नाही आणि पुन्हा एकदा असं व्यवस्थित मिक्स केलं तर पूर्ण तेलाचं मोहन जे आहे पिठाला या ठिकाणी मिसळून जातं. आता आपण जे पेस्टचं पाणी तयार करून घेतलेलं होतं त्यामध्ये पूर्ण लसूण आणि ओवा जिरे याचं जो फ्लेवर आहे त्या पाण्यामध्ये उतरतो, त्यामुळे शेवला आहे ना टेस्ट खूप छान येते आणि खायला खूप सुंदर लागते. त्यामुळे तेच पाणी आपण आधी यूज करणार आहोत. ते पाणी संपल्यानंतर जर तुम्हाला वाटतंय की अजून पाण्याची म्हणजे अजून पाणी लागेल तर तुम्ही साधं पाणी नंतर यूज करू शकता, पण सर्वात आधी पाण्याचा वापर जो आहे ना ह्याच पाण्याचा करायचा आहे आणि व्यवस्थित घट्टसर पीठ या ठिकाणी मळून घ्यायचं आहे. पीठ मळण्यासाठी तुम्ही एखादं खोल बाऊल घेतला तर काय होईल, त्यामध्ये पीठ जे आहे ना खाली कडेला जे राहतं खूप तळेला पीठ राहतं ना ते पूर्ण हलवून मिक्स करता येत नाही. त्यामुळे काय करायचं, असं पसरटच भांडं घ्या आणि पसरट भांडं म्हणजे आपली जी परात असते पोळ्यांचं आपण रोज चपातीचं पीठ भिजवतो त्यामध्ये जर केलं ना त्याच्याने काय होतं आपण हाताने मिक्स करतो ना पूर्ण एकाच साईडने एकाच साईडने असं फेटत राहिलं ना, इतकं छान पीठ या ठिकाणी भिजवलं जातं. तुम्ही जर मोठं पातेलं वगैरे घेतलं ना, त्यामध्ये इतकं व्यवस्थित मिक्स करता येत नाही. त्यामुळे ही जी पद्धत आहे ना ती खूप सुंदर आहे. तुम्ही अशा पद्धतीने जर पीठ भिजवलं ना, अजिबात गुठळी पण राहत नाही, एकदम मऊसूत एकसारखं सर्व पीठ या ठिकाणी भिजवलं जातं. तुम्ही बघू शकता पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता. सेम या पद्धतीत तुम्हाला पीठ जे आहे भिजवून घ्यायचं आहे. मला साधारणतः 1.5 वाटीलाही थोडंसं कमी असं पाणी लागलेलं आहे आणि मी तेवढंच पाणी या ठिकाणी यूज केलं. आता सर्व पीठ जे आहे ना एका साईडला करून घेऊया आणि करून झाल्यानंतर तिकडे मी पसरट पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम करताना सुद्धा कढईमध्ये तेल गरम करू नका. जर तुमच्याकडे खोलगट आणि थोडासा पसरट पॅन असेल तर तुम्ही त्यामध्येच तेल गरम करा, कारण शेव काढताना खूप छान शेव त्यामध्ये काढली जाते आणि उलटताना देखील दोन्ही बाजूने चमचा लावला तर पटकन उलटली पण जाते. या ठिकाणी आता मी जो सोऱ्या वापरलाय, आधी सर्वात बारीक शेव मी आधी काढून घेते आणि त्यानंतर जाड शेव, अशा दोन प्रकारच्या शेव मी ह्याच पिठामध्ये काढून घेणार आहे. सोऱ्याला जे आहे ना आतून मस्त तेल व्यवस्थित ग्रीस करायचं आणि चमच्याच्या साहाय्याने सोऱ्या व्यवस्थित भरून घ्यायचा. साचा जो आहे ना व्यवस्थित पूर्णपणे भरून घ्यायचा, खूप जास्त अर्धवट भरायचा नाही. त्याने काय होतं मग एअरमध्ये पकडला जातो आणि आपली शेव जी आहे मध्ये मध्ये तुटते. त्यामुळे साचा भरल्यानंतर 2 ते 3 वेळेस व्यवस्थित टॅप पण करा. तुम्हाला जर अर्धा साचा भरायचा असेल तर तुम्ही भरला तरी चालेल, पण साचा भरून झाल्यानंतर 2-3 वेळेस झटकून घ्या किंवा टॅप करा. त्याच्याने काय होतं मधले जे एअर बबल्स असतात ते निघून जातात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता तेलसुद्धा मस्त कडकडीत गरम झालंय. गॅसचा फ्लेम कमी करायचा आणि कमी करून झाल्यानंतर शेव काढायला घ्यायची. या ठिकाणी सर्वात आधी साईडने शेव काढायला सुरुवात करायची आणि मग मध्ये या ठिकाणी तुम्ही जसं चकलीला आकार देता सेम त्या पद्धतीत कशीही शेव काढली तरी ती गोलच येते. त्यामुळे अशा पद्धतीने बारीक शेव या ठिकाणी मी काढून घेतलेली आहे. बारीक शेव काढून झाली की त्यानंतर मी लगेचच त्याच पिठामध्ये दुसरा सोऱ्या अजून एक आहे, त्यामध्ये मी जाड चाळणी वापरून जाड शेवसुद्धा यामध्येच मी काढून घेणार आहे. याने काय होतं जाड बारीक दोन्ही शेव निघून जातात आणि मेन म्हणजे परत परत कोणतेही पदार्थ बनवण्यासाठी किंवा जाड शेव बनवण्यासाठी पुन्हा पीठ भिजवण्याची गरज पडत नाही. त्यामुळे दोन्ही शेव एकाच वेळेस काढून घेतल्या तर चिवडा बनवायला सुद्धा सोपं जातं आणि ज्याला जी आवडेल ती शेव खाऊ शकता. या ठिकाणी बघू शकता जाड शेवसुद्धा मी या ठिकाणी काढून घेतले, किती सुंदर दिसते. एकसारखी लेअर आणि एकसारखी शेव एक ठिकाणी बारीक जी आहे ती पण छान झालेली आहे आणि जाड जी आहे ती पण मस्त झालेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती सुंदर शेव या ठिकाणी बनवून तयार झाली आहे.
व्यवस्थित हलक्या हाताने दोन्ही बाजूने, एका बाजूने उन्हातली आणि एका बाजूने झाऱ्या लावून व्यवस्थित पलटवून घ्यायची आणि दोन्ही बाजूने मस्त मीडियम गॅसवरती कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. या ठिकाणी आपली लसुणी शेव जी आहे ती तयार झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. याने काय होईल, रोज नवनवीन रेसिपीज अपलोड होत आहे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि तुम्ही इझिली पटकन रेसिपी बघू शकता. त्यामुळे दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि मस्त फराळाचं एन्जॉय करा आणि फराळ बनवून झाल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मस्त खा आणि स्वस्त राहा.